1 तास राखीव आहे. गाड्या सुटला.
सुटला या मैदानाचा सेमी फायनल एक सुटला. लढत पाहायला मिळते. maharastra kesari किनीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल एक मध्ये सुंदर अशी लढत. कोण होते पहिला फायनलचा मानकरी? लढत. हो बाहेरून या, या मागे या, समोरचे गावाले पाठीमागे या.
वळा सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटण्यासाठी सज्ज. 1 ला काळेश्वर प्रसन्न किरण वाघ फौजी नांदगिरी, 2 ला जरणेश्वर प्रसन्न माजी मानी आमदार शशिकांतजी शिंदे साहेब कट्टर
यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला 500 आणि अक्को ड्रायव्हरला 500. सुटला सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालली. 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. निमित्त किनीकरांचं maharastra kesari मैदान. लढत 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 झाली. होय मागे बघा. हा हाय मऊ जागीच पडलेत. पहिला सेमीचा सेमी एकचा निकाल. बंटी एकचा निकाल यांना दाखवा. खालनं बघितलं का? खालची पट्टी पहिली बघा. हा सेमी फायनल 2चा निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी बाळसिद्धकरांचा पक्षा. सुंदर गाडी आणली होती गोविंद ड्रायव्हरने, गाडी फायनलला पात्र. सुटला सेमी फायनल या मैदानाचा आत सुटला आणि 3 मध्ये लढत चालली.
सुटला.
7 गाड्या, 7 गाड्यांच्या मध्ये लढत आहे. एक गाडी बाहेर गेली, 6 गाड्या पळतायत आणि 6 गाड्यांच्या मध्ये कोण होते फायनल साठी पात्र? लढत लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. निकाल गेला स्क्रीनवर.
मागण्या गाडी आली.
गेलेच्या समोरचे लक्ष द्यावं, मागून येणारी गाडी बघा. 7 गाड्या आहेत.
या निकाली पंच 5 फूट मागे चला. आपण निकाली पंच निकाल रेषेपासून 5 ते 10 फूट मागे चला. त्यामुळे आपल्यामुळे प्रेक्षक सगळं पुढे येतंय. घ्या मागे घ्या सगळे प्रेक्षक, सगळे मागे घ्या. चला निकाली पंच, निकाली पंच सगळे प्रेक्षक मागे घ्या.
सोडा सुटला. सेमी फायनल या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये पुन्हा एकदा लढत चालू झाली. 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम.
चौथा फायनलचा मानकरी कोण होत? लढत चालू आहे. पलीकडे हरिण आणि टिटवे, अलीकडे ठाकूर आणि महाकाल. लढत लढत शेवटच्या क्षणाला लढत झाली. अलीकडे होते प्रकाश ड्रायव्हर, पलीकडे होते प्रशांत ड्रायव्हर. पलीकडे होता टिटवी आणि बलमा, अलीकडे होता ठाकूर आणि महाकाल. साठी सज्ज होतोय. सुटला सुटला सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू झाली. कोण होते पाचवा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? लढत पाहायला मिळते. अलीकडे अर्जुन आणि चिक्या, तिकडे सोन्या आणि वादळ, आणि इकडे गरुडा आणि कन्हैया. लढत लढत इकडे हानू होता, पलीकडे परसू होता. दोघात खरोखर काटा किर्र अशी लढत झाली. घ्या सहावा सेमी लावून घ्या, सहावा सेमी लावून घ्या.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू झाली. कोण होणार सहावा गुलालाचा मानकरी? काही क्षणाचा अवधी लढत चालू आहे. 7 ही गाड्या सुंदर अशा पळतात. 7 गाड्यामध्ये काटाकीर लढत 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 अतिशय सुंदर लढत झाली.
semi final 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे, चौथाई कोरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक
सुंदर असे यांच्याकडून या ठिकाणी प्रकाश नानांना ऑनलाईन 1000, आजचे ड्रायव्हर रेटरेकरांना 1000 आणि समाधानकर्त्यांना 500.
सुटला. सेमी फायनल या मैदानाचा 7 सुटला आणि 7 मध्ये एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली.
कोणाला सेमी 7 मध्ये 7वा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र. लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर.
अय बाहेर नाही या, चला. शेवटचा 8वा सेमी सुटतोय.
semi final या मैदानाचा शेवटचा 8 सुटण्यासाठी सज्ज.
सुटला.
सुटला सुटला, लढत चालू झाली. 8व्या सेमी मध्ये कोण होतोय 8वा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र. लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये तेवढी सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय 8वा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
मगाशी सुंदर गाडी पळाली, लक्ष आणि चेंडूची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी मॉन्जिनीस केक शॉप वाई आणि महाबळेश्वर प्रोपरायटर अनिकेत सतीश काका बर्गे कोरेगाव यांच्याकडून या ठिकाणी छोट्या ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
या ठिकाणी मगाच्या हा
सेमी फायनल 8चा निकाल.
ST या मागे, हो एक नंबर, थोडं मागे या, या मागे, या मागे सोडून आनंद घ्या. सुटला सुटला या मैदानाचा फायनल फेरा सुटला. लढत चालू झाली. कोण होते किनीकरांच्या maharastra kesari मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. लढत चालू आहे. 8 गाड्या आणि 8 गाड्यांच्या मध्ये लढत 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 झाली. नवीन चेहरा मिळाला का? ज्यांनी ऑनलाईन पाहिलं त्यांना समजलं. लढत झाली काटाकीर.
त्यांचंही या ठिकाणी स्वागत करत आहे.
त्याचप्रमाणे आजच्या मैदानासाठी final च्या बैलगाडी मालकांसाठी.